मैंने भैया
येथे एकदा भेटून येते, मग बोलू सगळ्यांशी.
आसान आसान.
काय काय सांगाल? आले सर.
हो हो मी सगळ्यात तयार आहे.
वायरलेस जरा थोडा आवाज कमी केला तर बरं. राजेश कलेक्शन आमची युवा युवती सेनेची अपूर्वा.
आदरणीय Sushma Andhare मॅडम या पोलीस स्टेशन सीताबर्डी या ठिकाणी गुन्ह्याची माहिती घेऊन घेण्याकरता आलेल्या आहेत. तेव्हा मी दिनांक आणि रेस ड्रायव्हिंग एकशे चौऱ्याऐंशी एम ॲक्टनुसार दाखल केलेला आहे. तपासामध्ये आरोपी आरोपी कोण होता, आरोपीची गाडी कोणाची होती, काय होती याबाबत आम्ही तपास केलेला आहे. तपासामध्ये असं निष्पन्न झालं आहे की ती ऑडी कार जी आहे ती संकेत बावनकुळे यांच्या नावाने आहे आणि तो सुद्धा त्या वाहनामध्ये होता. चालक, त्या वाहनाचा चालक ज्यावेळी कोण चालवित होता याबद्दल आम्ही तपास केला तर अर्जुन जितेंद्र हावरे हा वाहन चालविताना तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे. त्या तपासादरम्यान आम्ही त्याला अटक केलेली आहे आणि सदरचा गुन्हा जामीनकीचा असल्याने त्याला जामिनावर मुक्त केलेला आहे. नऊ तारखेला अटक केली, दहा तारखेला दोन वाजता त्याला जामिनावर मुक्त केलं.
वा वा वा, फार छान.
तर याप्रमाणे तपास केला आम्ही. ड्रायव्हर कोण होता, काय होता याचे फुटेज आम्हाला मिळालेले आहेत. आम्ही फुटेज प्राप्त केलेले आहेत आणि ते आमच्याकडे तपासामध्ये समाविष्ट केलेले आहेत. ज्या तीन गाड्या आहेत, एक फिर्यादीची गाडी आहे, नंतर मग जी समोर पोलो गाडी आहे, ॲक्टिवा गाडी आहे, दहीवले, या तिन्ही गाड्यांचे आम्ही त्या साक्षीदारांचे बयान नोंदवले आले आहे.
दही सोनाटा मोपेड आहे.
एक जखमी बाईकस्वार मागं बसलेला होता मुलगा, त्यालासुद्धा हाताला खरचटलं होतं, त्या मेडिकल करण्यात आलेलं आहे. सगळं तपास आम्ही केलेला आहे. त्याच दिवशी सेम दाखल झाला, त्याच दिवशी आरोपींचं ब्लड सॅम्पल, त्यांचं मेडिकल सेल आम्ही दाखल केलेला आहे. याप्रमाणे तपास केलेला आहे. आर टी ओ काल येऊन गेलेले आहेत. आर टी ओचं पण निरीक्षण सुरू आहे. आजसुद्धा ते अकरा वाजता पुन्हा गाडीचं निरीक्षण करण्याकरता येणार आहेत. त्यांचा रिपोर्ट प्राप्त होणे बाकी आहे. सी एचा रिपोर्टसुद्धा प्राप्त होणे बाकी आहे आणि प्रॉपर तपास करण्यात आलेला आहे आणि आता आमचा तपास सुरू आहे.
सकाळी सर काही विचारू?